सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
आदर्श आचारसंहितेचा भंग होऊ नये याकरिता आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी बुलढाणा जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांची बदली करावी, भारतीय निवडणूक आयोगाने विश्वासार्हता टिकून ठेवावी यासाठी भारतीय निवडणूक आयोग, महाराष्ट्र निवडणूक आयोग, राष्ट्रपती, राज्यपाल यांच्याकडे तक्रार करीत आंदोलनात्मक पवित्रा घेतला होता. अखेर आझाद हिंदच्या गंभीर मागणी व आंदोलनाची दखल घेत भारतीय निवडणूक आयोगाने अठरा मार्चला महाराष्ट्र सरकारचे मुख्य सचिव यांना पत्र देऊन या अनुषंगाने विचारणा केली. एकोणावीस मार्च सायंकाळपर्यंत अहवाल सादर करण्याचे आदेशित केले. त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्हा सामान्य प्रशासन विभागाचे नितीन गद्रे यांच्या स्वाक्षरीने विशाल नरवाडे यांची बदली होऊन त्यांच्या जागी भाप्रसे अंकित यांनी पदभार स्वीकारण्याचे आदेश पारित करण्यात आले आहे. यामुळे आझाद हिंदने केलेल्या मागणीला मोठे यश मिळाले असून यामुळे लोकशाहीचा विजय झाल्याची प्रतिक्रिया आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी व्यक्त केली आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.